कसं झालंय सिरके?
आणि राधेच्या लिंबू टाकला किती मारणार
आंबट चिमट झालंय.
कोणी पूजा
एकदा पेटला की टेन्शन नाही. ते मॅरिनेट करून ठेवलंय चिकन. हे बघा हे.
गोवा ब्लॉग
ए मी काय बोलतोय, तुला हे काय फोन केलं?
होईल जरा.
मी फ्रेश होतो. ए तुला किती आवाज दिले? काय केलं? काय बोलू मग ते राहून दे. जास्त काय आहेत ना.
नमस्कार मित्रांनो, आपल्या कसे सुयोग ब्लॉग्स मधून तो पुन्हा एकदा स्वागत करतोय एका नवीन भन्नाट ब्लॉगमध्ये. आणि आजचा ब्लॉग असणार एकदम खतरनाक आणि राडा ब्लॉग. आणि आपण एल के बॉईजमध्ये आलोय, एल के ग्रुप विवेक आणि बघा बसलेत. आणि आजचा कंटेंट असणार आहे बार्बिक्यू, तेही चाळीतला बार्बिक्यू. आणि मजा नाही, कारण की गेल्या टायमिंगला एकदा लास्ट टाइम बनवलेला ब्लॉग तेव्हा मन्यादा होता, ह्या टायमिंगला मन्यादा नाही आहे. मन्यादा गेला राजस्थानला, तेव्हा लय जाम मजा आलेली. आणि आता पण छोटा बनेल पण ना भन्नाट बनेल ब्लॉग. आता सगळं चिकन बिकन आणलंय खाली जाऊन मगाशी, थोडे मम्मीचे शिव्या पण खाल्लेत. आणि सुरुवात करूया मॅरिनेट करायला. आता बघूया विवेक आपलं चालू करतोय काम.
काय बोलतो?
बघू आता काय काय करूया, एक एक प्रोसेस तुम्हाला दाखवतो. आणि धुया ती चिकन. किती किलो विवेक आणलंय आपण?
दोन भाई बारीक करायला लागणार,
दोन किलो. नको रे,
हे कर बारीक
बारीक करायला लागणार.
एवढं काय होईल.
एवढे मोठे केवढे मोठे पीस आहेत बघ. चरबी बघ,
बार्बिक्यू कोळसा पण आणलाय बाहेर.
चरबी बघ.
ठेवू, मस्त लागते.
आवडतो तुला?
चरबी खाऊन चरबी वाढेल.
वाढून आधी अंगात खूप आहे.
<laughs> आधी सांगत खूप आहे. साफ करूया चिकन. लॉलीपॉप पॉप.
भाडं दिलं जरा
हम्म बोनलेस पण दिले तिने. बोनलेस तीनशे साठ रुपये
आज मजा येणार आहे, मजा.
आणि साधा दीडशे
भरपूर दिवसांनी बनवतोय बार्बिक्यू.
अडीचशे दोनशे चाळीस.
आणि आपली सायकल.
बरं आहे.
हे सई घेतली धुवून. हे सई हे कर,
कुठले
सई धुवून ठेवलेत. आता कोळसा पेटवायची एक मेहनत आहे.
कमॉन कमॉन
थिनरनी पेटला तर ठीक,
गेल्या वेळी म्हणण्यात होतं भेटवायला.
गेल्याला मनात होता, आता मनाचा नाही.
आता बॉलला हो बॅटला आणि बॉलला बरोबर आहेत तेवढे पैसे.
आता सिरके आहे बघ ते.
किती
आत्ता कर म्हणून तिला व्हिडिओ
हे माचीच घेऊन या.
दोन बॅटी घ्यायचे काय माझ्याकडे
दोनशे दोनशे ना.
अजून जरा टाक
किती रुपयाला बॅट बॅट
आणि मी काय बोलतोय
विवेक.
शी आहे, तोंडात काय घेतोय?
पंधराशे पकडा एक बॅट.
हो गिरागा,
वरती बुचा नाही ना.
ते
आपलं ग्राउंड वगैरे झालं
हे
होल मार ना
ना,
होल पाड ना याच्याने,
त्याला दे.
आपण लीग भरूया. स- साई क्रिकेटवाल्यांचे दोन होतील टीम, आपल्या दोन. बाहेरचा कोण प्लेअर अलाउडच नाही, एक पण नाही बाहेरचा.
अजून टाक.
जो रेग्युलर खेळतो ना तिथला तिथे त्यांनाच घ्यायचं.
श्री श्री के क्रिकेटचं सांगतोय.
मला गेला ना.
तसं नाही बोलत आता तुमच्या
आपला ग्राउंड
नाही पेटणार तेवढ्याने,
टीममध्ये एक आता आपण बघतो ना त्यांच्या टीम
परत बनवायला चालू केलंय.
नाही पेटणार
मध्ये केवढे
अरे
तेवढ्याने.
केवढे बघतात, तेच घ्यायचं.
काय बोलतो?
प्रत्येक ग्राउंड ना परत सुरू केलंय बनवायला. येईल लवकर परत त्याचा पण ब्लॉग.
का
सब पे डालना पड़ेगा, इधर डाल.
बाहेर काय भाऊ
ए तुझ्या उठ रे जरा.
मग आपण काय केलं माहितीये,
पेटणार.
आपले जेवढे
हे बघ,
आपले चार टीम बनवायच्या.
काय भेटले या डेकोरेशन नाही भेटला.
सगळीकडे नाही. कुठे गेलं?
कोणती
काय नाही भेटलं.
अहो थिनर होता तेवढंच ते फक्त आग झाली बस.
आहे ना.
कोळशे आहेत पण पेटले नाहीत.
आहेत कोळसे.
कोळशे तीन किलो आहेत.
किती रुपये रे भाऊ?
पन्नास रुपये
दीडशे आहे, पन्नास रुपये एक किलो.
कोळशे, ओले कोळशे
कोळशे ओलेच असतात.
आता सुकवी.
कोळशे सुके ठेवणार नाही मरतील ते.
ते पुट्टा टाक ना, पुट्टा तो ते पुट्ट्याने हवा घालायला पाहिजे. अरे हवा घालायला बोल,
पहिलं ते आता याचं पेटून आराचं
तो आण डॉमिनोजचा आण.
तेच बोललो, हवा तरी घालायला बोल.
पहिले पेटून दे तरी एक तरी प- कोळसा भेटला तर होईल.
आता टाक आधी थिनर ह्याला, ह्याच्यावर टाक.
नको पिनर वाया झाला.
बघूया ना असं. मी धाव अंड्याच्या.
अरे तिथं ना हवा घालायला बोललो.
अरे समजून घे ना, बघ ठेवल्यानंतर ते घाल त्याच्या टावेल.
थांब, वरती आहे थोडं.
कधीतरी खाण्याच्या अगोदर हा मेहनत करतोय, नाही तर रोज खायलाच मदत करत असतो.
काय बोलता भावांनो, कसं वाटतं आमचं ब्लॉग? गिराक बघा कसे बघताय भुक्कड करत.
असं कोण बोलतो मला सांगावं.
असं पण बोलत आहे ना, सांगा यालाच मागे.
काय
हे काय टी शर्ट कसले?
कोळशी राजू, आता कोळशी टाक.
बघ तरी.
आई मग दुरी आली
कसले?
अजून दाखवलं.
मच्छर.
कोणाला?
म्हणजे आम्ही स्वतः
आता कोळशी टाक दादा.
मग मी टाकलंय एक एक तरी होऊन दे पहिलं नीट.
बस बस झाले.
घरातले.
एवढी लाग नको रे.
बारी बारी
गेली पाहिजे लांब.
फुकणी
मित्रांनो फुकली मला.
फुकणी बिकणी सगळं आहे इथे. चुली भेटतात सकाळ सकाळी पाणी तापायला.
हा हे बघ.
अबो आता गड्डी भेटून आलाय गॅसवरून. टाक अशी
हे बाबा केस.
अरे बरोबर.
हे बाबा काय
ये गावड्या,
डोकं झालं. हा काय नाही अंगाय चाक बीक काढते की आमची.
हमारे पास भी है, देखो हमारे पास भी है.
चाक काढते.
Barbecue barbecue.
थांब, ती तशीच राहून दे, पलटू नका.
आई मेले आरड घालतो.
ती पण विजेल बाबा, थांब, ती पेटली की बरोबर पेट ना.
ब्लू रिबन, blue ribbon.
अरे पेटली.
विजव.
तुका बोमटतात जरा बघतो ना
कोण बोमटता?
तर तो काय तो एक तोच सांगतोय, तोच सांगतोय, एकाच सांगतोय, ते आवाज करतो.
कोण बोमटता सांगा? तुमचंच पोरगो बोमटता, आता आम्ही काय करू? हे घरात घेऊन जाऊ का?
घेऊन जा.
लोक सोडून घेते, घेऊनच जाते दादा,
आमचं झालं आता. अरे आमचं झालं साफ करून, आता फक्त सही लावूची.
घराकच घेऊन जाते दादा,
सगळं करून ठेवला नाही होत.
घेऊन जाऊ का? करून घे झालं ते सगळं.
त्याला घेऊनच जाते करते.
आज नाही होणार वाटतं, घरी जायला लागणार.
माहिती काय
अरे असंच फक्त पेटायलाच टाइम घेतो. कोळशी आहेत ते,
बघू समजेल काय होतं.
ते कसे पेटत होते विचार जरा रोहित फोन लावून.
पेटतली ते.
काय
वले असतात ते कोळशे.
हे
पालव
कोण पालो?
ते ह्याच्यावर ठेवू पाहिजे गॅसवर, आमच्या
नाही
हे पालो.
ह्या जाळीवर ठेवते माहिती आहे, ह्या
इकडे
ते गॅस असते.
अशीच मशीन आहे त्यांच्याकडे.
जाळीवर पेटवते. आमच्या इथे ते बिर्याणी घालतात ना, गॅसवर पेटवतो निकारे असा नाही करणं
हा
हा मारतोस ना
तेच तेच
गॅसवर.
मार मार.
हा हा आता पेटलं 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 मस्त.
थांब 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 रोहित, थांब थांब, हे करतोय ठेव, थांब
चाळीस बघा
विजेल ती विजली.
ते त्यांना माहिती आहे.
पेटव जोरात मार, उठ रे तू थैलो डोळ्यात
उठ नाही तर तुझा टी शर्टला ओला पाडशील.
मारी धडे दे.
तुम्ही मारा.
आता काय
हे काय ठेवा एक किलो.
शिका काहीतरी. विवेक शिक दूर पेटवायला.
करवंटी पेटली
मारा अजून जोरात.
नको बस झाले ना आता पेटते,
प्लीज फुकणी दे,
पेटली पेटली करवंटी
आता पेटते.
फुकणी घे,
फुकणी दे.
करवंटी पेटूची ना,
हवे मेले जातात, हवे जातात
करवंडी भेटली.
करवंडी नाही पेटूची आपला.
निकारे पिटतले ते, म्हणजे पेटवा फक्त. हा आहे तशी फुकत जा जोरात. हा फुक
फुकत जा जोरात, माहिती आहे ना.
हवा तोंडात. हा मार. हम्म फुक
पोट लावू जायचं
<laughs> घेऊ दे दूर आहे तो वाटलं.
धडे मला दूर येतात. हा पेट तशी. हा आहे तशी पेट.
रात्रीच आम्ही दूर काढतो तिकडे तेव्हा.
हे
होत आता
थिनर ती आग कोळशाचीच महिन्याच्या जाम. इथं पेटला की टेन्शन नाही. ते
अजून कुठे अजून झाला.
हा माझी एवढं तरी पेटू दे.
मॅरिनेट करून ठेवलंय चिकन. हे बघा हे, आणि याच्यात पनीर पण नाही, याच्यात पण चिकन आहे. एकदा कोळशे पेटले की टेन्शन नाही मग. आणि अर्धी पिशवी आहे कोळशाची, मजा येते तिला.
झाकण जरा खाली टाक, झाकण खाली टाक.
कोळशे तर पेटलेत. पहिली स्टार्टिंग होते पनीर पासून.
फिरा का थांबा, तुम्ही एवढे कुठे टाकताय?
रोहित दादाचं पनीर
रोहित दादाचं पनीर, कारण की हा व्हेजवाला आहे, नॉनव्हेज नाही खात. आणि येडा बनवला तर खातो, म्हणजे त्याला नाही माहिती पडलं तर खातो, तरी पण नाही खात.
नाही खात तरी पण नाही खात.
बोलायला काय
थिनर टाक, थिनर टाक.
थिनर नको रे बाबा, त्या चिकन मध्ये थिनरचा वास मारेल त्या आयला ते पे
हा पूर्ण वास येणार तुझा. पहिलं पनीर तुझंच आहे.
मला मग टाक मग <laughs> खाऊ दे रे थिनर पनीर.
मग हा मला एक- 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 दे शिक दे.
दुसरी एकच तीन होते ना रे.
तीन होते, एक कुठेतरी गायब झाले.
हॅलो. हम्म.
या बाहेर या.
तू हवा घालायची तुला अण्णा कंटिन्यू.
तुम्ही काय अभ्यास करतोय काय तो?
अरे हे बघ, हे सगळे नवीन वाले टाकले.
मग काय तुला हवा चालायची आहे.
आता तुझे पेपर कधी आहेत? फेब्रुवारी मध्ये आहेत की?
दहा फेब्रुवारी.
तो ऑप्शन नाही आता दुसरं काय हवा घालल्याशिवाय. इथून नाही तिथूनच घाल साईडून.
अरे पण इकडे सगळे नवीन वाले आहेत हे बघ.
मला बोलतो तुला दहा मला तुला बारावीला किती येते?
पेटणार ते इथे गरम झाले की ते.
बोललो चौऱ्याहत्तर. मला बोलतो मला पडतील मला ऐंशी पर्यंत. बोललो गेल्या वेळी तुला ऐंशी पडल्या रडायला लागलास, यावेळी जास्त पडणार.
कोण रे?
तर
अथर्व. अथर्व नाही ते होय.
तू काय आला बारावी आहे त्यामुळे आपल्यासारखं कोरोना नाही त्यांचं.
कोरोना हा ना.
धर रे.
काय
हा ठेव ठेव खाली ठेव, टाकू नको, ठेव ठेव.
अरे
हा बघ हा वाक ना जरा गेंड्या.
दोघं पण गेंडीच आहेत. आता तो सुजल्या बघता असं सुकलेला आहे.
मी स्लिम ट्रीम आहे.
उसका पेट नहीं, वो सेट नहीं.
सेट नाही कारण
कुठे करेन काय केलं तर ढवळ्याला दिलेलं ना.
आतमध्ये
हे थांब आणि जरा.
कुठला घेणार आहे गुगल पिकेल्लो?
गूगल पे कर लो.
अरे हे काय आहे?
दिमाग खराब हो जाएगा, मैं
काय
नया है वह.
अम्मा बहन पे आ जाऊंगा मैं इनकी.
नाही, गुगल पे कलो काढला नाही.
आज जेवणची ब्रँच आहे आमच्या.
<laughs> आणि ते मॅनेजर आहेत आजी.
ते कुठे सुवा मॅनेजर आहे.
सुहा सुहा कोण
ते कुठे गेले बघ.
ते गेले. अरे बाबा नाही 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 दिखाना नाही दिखे.
ये दिखाना नहीं था, ये दिखाना नहीं था. ते कॅबिनची वायरी काढायला गेले.
कंदिलाच्या लाईट आले, कंदील ते असं होतं असं झालं.
आई शपथ. कंदील कंदीलची अवस्था बघा.
कंदील काढला पाहिजे.
हँडिकॅप हो गया जरा.
ते बोललो कंदील काढलं पाहिजे.
कंदीलला पेटवा आता ह्याला डिसेंबरला एकतीस.
इकडनं काढेन मी, तिकडनं काढेन मी,
ब्लब फुटलाय त्याच्यातला. इथून काढा इकडनं.
सिम्बा,
इकडनं इकडनं पण काढणार.
अरे सिम्बा नीचे गया.
कुठून
कुठनं? इकडनं मी काढेन ना. मला आई वर जाईन, मी वर जाईन, डब्बू खालून पकडा.
फुकणी बघ रे जरा, फुकणी लावून दे.
तिकडून उचलले.
काका रिक्स घेतायत एकदम.
त्याच्यापेक्षा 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 तुला देऊ, पण ते मेरे लिए नको.
हा ना तिथून उचल जरा. नाही गरम नाही.
काहीतरी बोलला काका पण काहीतरी वेगळे बोलले.
कहना क्या चाहते हो?
हमारे यहाँ ऐसे ही होता.
होत आहे.
कहना क्या चाहते हो?
सिपली सुपली
तुम्ही तुम्ही आम्ही सुपली म्हणतो, तुम्ही शिंपली म्हणता.
सुपडी सुपली सिपली.
आम्ही प्रॉपर कोकणात आहे, तुम्ही तळ कोकणात आहे. असेल
हे बंद करूया का?
तुम्ही मालवणचे. ओ काका बंद करून काय करणार आहे?
कुठले आहेत हा कोल्ड?
ग्रिलर हे करायचं आहे, सँडविच करायचं आहे.
नाही, स्टीम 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 स्टीम.
स्टीम स्टीम नाही करायचं आहे.
अच्छा स्टीम नाही करायचं आपल्याला.
दम बिर्याणी.
स्टीम नाही होणार, जळेल ते.
काका काका फुल रिक्स घेत आहेत.
स्टीम पाणी असतं तेव्हा स्टीम होतं.
आगेत हातबीत घालून घेत आहेत.
बाबू असं पुढे कर ना त्याने स्टिकने.
काय समजतं?
हा
अवकाश ते बुडायचं आणि जायचं तिकडे.
तुझं सावकाश, तू सावकाश, तू सावकाश.
हे गुगल पिक्सल घ्यायचं आपल्याला. थांब.
वास बघा ना कसा येतो, बारक्या पोराला धुमी देतात तसा. सोडणांमुळे काय
होय.
खाल्ल्यावर खाल्ल्यावर समजेल आता काय नक्की झालंय ते.
होय काय होय सोडणं माहिती आहे तुला कुठची आहे ती
शून्य म्हणजे काय?
अण्णा.
हे का?
अक्कट ठेवा.
काय अक्का, अर्धा तुला ठेवलंय ते.
हम्म. <laughs> लगेच जागेवाल्याला द्यायचं, नाही तर आमची आमची जागा फिरतील.
लगेच खाऊन घेतलेलं ते अर्ध अर्ध. अर्ध आहे ते. अर्ध घे.
घे रोहित.
घे घे का.
गरम आहे.
हम्म.
झालं.
झालं.
बस झालं, उठ मग.
<laughs>
लिंबू पाहिजे.
लिंबू नाही रे, दही, जलजिरा आणि दही पाहिजे होतं, मसाला हे केलं.
काहीतरी पाहिजे. कारण एकदमच ते फक्त पनीर पनीर
बघूया, खाऊन ट्राय करूया कसं लागतं ते.
दही पाहिजे होतं, दही मस्त हे केलं असतं दही सोबत काय म्हणतात हेच कॉम्प्लिमेंट पण नाही म्हणू शकत.
ऊ, चटणी.
चटणी केली असती. हा चटणी.
एक एक पडला.
दोन पडले तिथे, एक पडलाय.
एचएम करतो या साला.
झालं झालं, हे झालं, डिग्री भेटली, सर्टिफिकेट आलं.
डिग्री भेटली, चला.
डायरेक्ट असंच बनवतोय आता.
काय
आणि ह्याचे बघा, दहावी बारावी गोट्या खेळत आहेत हे.
ठीक आहे, सुरी घ्या नाही तर.
कशी वाजली हजाराची माळ.
हं.
एक पीस द्या बघूया.
चिकन.
पनीर कसं वाटलं तुम्हाला खाऊन?
तुला कसं वाटतं? तू खाल्लंस ना?
मला तर बळबळीत बळबळीत
मी नाही खाल्लं एवढा. मी पण नाही खा, मला पण नाही आवडत पनीर. तुझं काय?
चिकन.
ना.
चिकनच्या वासाने आलाय करण.
हा, तुम्ही सळी पेटली झाली.
एक सही झाली रेडी. बोल. हो, ते तर आहे नाही तर आप आपली सळी बनायची.
नाही तर आपण सळीत लागणार. ते म्हणून आहे ना, मधोमध लागलं लावले लावले पाहिजे ते.
अरे ते नीट लावतात असं असं गुटवून एक वेगळं लावतात, गुटवून गुटवून.
फिरव रे ते ते नाही फिरत, फिरव. हा, बस झालं.
इकडे घे, इकडे घे.
हे पण तसंच फिरायला.
नाही, ते बरोबर आहे.
हा, बस.
हा, खा खालचंच पेड हे केलं पाहिजे.
तू
हा, तेव्हा असं असं नाही.
बस बस, ठेव ठेव. राहत नाही ते.
ते हे अजून करतात.
नाही राहत ते.
अरे एक तिकडे गेलं ते इकडे येतं. हे बघ, हे पण तसंच आहे.
असं कर नाही कर, फिरवा ना.
फिरवायचे, तुम्हाला फिरवायचं आहे.
ते तुटायचं तर खाली पडायचं.
आपण लेफ्ट कधी खेळलो ना.
अरे त्याच्यात अटकव ना त्या खाच्यामध्ये.
हे तेल तेल कढईत टाक जा.
हा बघ, खाचा दिसला तो बघ.
ओके.
पुढे मैत्रण वाट बघता, जा लवकर, मैत्रण वाट बघता ताडे, लवकर जा.
आजीला झोपत नाही जरा पण. बघा कशी बोल.
जा घरात जा.
शोभा वाट बघता, शोभा
जा घरात जा, बोंबलू नको लवकर.
लवकर जा, बघता बघ लवकर.
लय डेंजर आजी आहे, डेंजर आजी.
कुणाला फोन लाव,
तू लवकर जा आधी.
उठसूट कुण्या नुसतं उकुन्या.
सकाळी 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 कोणाला, दुपारी कोणाला फोन लावत होते रे, मला बोलली कोणाला फोन लाव, मी बोल कोणाला बोलतो तू घरी ये, मी फडू मागून भडकवतो, तू पहिलो कुणाला
हा लावतो मी, लावतो. सुधल्या फोन आण. फोन आण, फोन आण ना माझा.
ए करण फोन आण, करण फोन आण.
बोलव, गेलोच कसो तो.
लय डेंजर आजी आहे, डेंजर. आता बरी झाली, आजारी होती. आणि आपलं चिकनचं पण झालंय बघा.
अरे मग कुणाला नुसती काहीतरी चपाती घेऊन गेलोय, कुणाला बोलव, आणि मी
ठेवलं का पत्र्यावर?
ठीक झालं एकदम, बेटर आहे.
मागून पहिलो बोलवतो,
पण तो बटर पाहिजे, बटर.
ठेवलं का पत्र्यावर?
गेलोच कसो तो.
फोन आण.
हा आलो दा.
कसं झालंय सिक्के?
आणि राणीच्या लिंबू टाकला ना किती मारणार.
आंबट चिंबट झालंय.
कोणी सुजा त्याला बघवला नाही, मी तेच घेतलेलं.
सुजय चिरके चांगलं आलं, म्हणजे चिरकेचे रिएक्शन बघून मला असं वाटतं चांगलं आलंय. तर आपण पण हे दे, हे दे, खाल्लास पण.
मी हाडूक चुकलो फक्त.
<laughs> काय मजा करते आज दिवाळी. एकदा ती दिवाळीत केलेली.
तो बघ.
आम्ही काय नाही खाल्लं.
सर्व हुशार आहे ना.
बघितलं.
हा कडक यार,
नाही रे, त्याने एकच घेतलं.
तसं नाही.
याला घेतलं पाहिजे सोबत.
मी काय बोलू?
चला मित्रांनो, आजचा ब्लॉग करा इथे एंड. तर जाम धमाल आली, अशीच मजा येते चाळीत एक एक नवीन पार्टी बिटी करताना. आणि आता वरचं ग्राउंड पण बनवत आहेत, पण ते पण आता ते पण दाखवीनच लवकरच, कारण की उद्या आता मला जायचं आहे जिमला. रविवार आहे उद्या, तरी सात वाजता जाणार आणि येणार बारा वाजेपर्यंत. लग्न पण होते बघा दादरला, नाही जायलाच नाही भेटणार, कारण की तुम्हाला उद्या यायचं. आता झोपतो जाऊन घरी. तर आता हा ब्लॉग इथे एंड करतो. तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.